महाराष्ट्र सरकारने अंगणवाडी केंद्रामध्ये मुलाला शिकवण्याच्या ऐवजी ऑनलाईन कामं मोठ्या प्रमाणात दिलेल्या आहेत, त्यामुळे मुलांना शिकवता येत नाही. म्हणून अधिकाऱ्यांना जबाब विचारण्यासाठी आम्ही गरिबांच्या मुलाला शिकवायचं की ऑनलाईन काम करायचं, अधिकाऱ्यांनी जरा आम्हाला जबाब दिला पाहिजे. तर सुप्रीम कोर्टाने अंगणवाडी कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटी देण्यासंदर्भामध्ये निर्णय दिलेला होता, त्या निर्णयाची अंमलबजावणी सरकारने केली नाही. त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे की सुप्रीम कोर्टाला जर सरकार मानत नसेल तर कुणाला मानत आहे, हा मोठा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ग्रॅज्युटी द्या, दरमहा पेन्शन द्या, त्या ठिकाणी आजारपणाच्या रजा द्या, या सगळ्या आदेश हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत, त्याची अंमलबजावणी करा. आणि या ठिकाणी अंगणवाडी केंद्रामध्ये येणारा जो आहार आहे तो आहार उच्च दर्जाचा मिळाला पाहिजे, चांगल्या प्रतीचा मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आता जो THR येतो आहे तो गुरं जनावरं खात नाही अशा परिस्थितीचा तो अहवाल या ठिकाणी आहार दिलेला आहे. तो आहार रद्द करून आम्हाला तात्काळ चांगल्या प्रतीचा आहार सरकारने दिला पाहिजे, यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आहे. दुसरं असं की मंत्रालयात मागच्या 4 बैठका झाल्यात. 4 बैठकीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, सेविकांना 5,000 रुपये आणि मदतनीसाला 3,000 रुपयाची भरघोस वाढ केली असं जाहीर केलं, परंतु त्यापैकी फक्त सेविकाला 3,000 रुपये आणि मदतनीसाला 2,000 रुपयाची वाढ मिळालेली आहे.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जिल्हा परिषद कार्यालयावर मोर्चा. आयटक संलग्न अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांसाठी आज jilhaparishad कार्यालयावर कामगार नेते दिलीप उटाणे यांच्या नेतृत्वात विशाल मोर्चा काढण्यात आलाय. मोर्चा दरम्यान FRS अंमलबजावणी संदर्भात कर्मचारी महिलांनी अडचणी मांडल्या. नेटवर्कची कमतरता, मोबाईल रिचार्ज न दिला जाणे, प्रशिक्षणाचा अभाव, सिम कार्ड न मिळणे अशा समस्यांमुळे कामात अडथळे निर्माण होत असल्याचं त्यांनी सांगितलंय. याशिवाय 2 वर्षापासून रिचार्जचे पैसे न मिळाल्यामुळे अंगणवाडी सेविका जुन्या पद्धतीने पोषण आहार वाटप असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. शासनाने तातडीने या मागण्यांकडे लक्ष द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. Jansangramnews Wardha.